नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे गाडीवर जास्त जण बसणे. गाडीवर जास्त जण बसल्यामुळे अपघात घडू शकतात, अपघात होतात, अपघात घडतात. कारण गाडीवर जास्त जण बसल्यामुळे गाडीचं बॅलन्स राहत नाही, गाडीचा तोल जाऊ शकतो. म्हणून अपघात होऊ शकतो, अपघात होतो. म्हणून गाडीवर जास्त जण बसणे हे धोकादायक आहे, घातक आहे. म्हणून गाडीवर जेवढ्या जणांची बसण्याची योग्यता आहे किंवा जेवढे जण बसू शकतात तेवढेच बसवावेत आणि जेवढे बसविणे योग्य आहे तेवढेच जण गाडीवर बसवावेत. कारण गाडीचा तोल जाऊ नये, गाडीचा बॅलन्स ढसळू नये. म्हणून काळजी घेणे, सावधान राहणे, सतर्क राहणे आवश्यक आहे. भान ठेवून वागणे आवश्यक आहे. गाडी हे एक यंत्र आहे, मानवानं बनवलेलं हे एक यंत्र आहे. म्हणून गाडीवर जास्त जण बसल्यामुळे गाडीचं नियंत्रण राहत नाही, गाडीचा तोल राहत नाही, त्यामुळे अपघात घडू शकतो, अपघात होतो, अपघात घडतो. म्हणून गाडीवर जास्त जण बसू नये, जास्त जण बसून गाडी चालवू नये. लक्षात घ्या, ध्यानात घ्या, मनात ठसवा. जीवन महत्त्वाचं आहे, जीवन मूल्यवान आहे, जीवन अनमोल आहे. म्हणून आपल्या गाडीवर जास्त जण बसू नये आणि आपलं जीवन धोक्यात घालू नये. आपलं जीवन सुरक्षित राहावे, आपलं जीवन चांगलं राहावे यासाठी काळजी घेणे आवश्यक आहे. सतत सावधान राहणे आवश्यक आहे, सतर्क राहणे आवश्यक आहे. म्हणून गाडीचा तोल जाऊ नये, गाडीचा समतोल बिघडू नये यासाठी काळजी घ्या, सावधान राहा, सतर्क राहा.
गाडीवर जास्त जण बसले, त्यात गाडीची स्पीड जास्त, गाडीचा वेग जास्त, या कारणाने जर नजर इकडे तिकडे झाली, या काही कारणास्तव गाडीचा तोल गेला तर फार मोठा अपघात घडू शकतो, फार मोठा अपघात होतो, घडतो आणि मानवी जीव जाण्याचा सुद्धा शक्यता असते. म्हणून गाडीवर कमीत कमी जणांनी बसावे. गाडीवर जास्त जण बसलेले आहात आणि जर समजा अचानक समोर एखादं वाहन आलं आणि जर गाडी चालवणाऱ्याला गाडी बॅलन्स करता आली नाही, गाडीचा तोल सांभाळता आला नाही तर अपघात होतो, अपघात घडतो. म्हणून गाडी व्यवस्थित चालवता यावी, गाडी व्यवस्थित वळवता यावी, गाडीचा तोल जाऊ नये, गाडीचा व्यवस्थित बॅलन्स करता यावं, यासाठी गाडीवर कमीत कमी जणांनी बसावं, जेणेकरून गाडी चालवणाऱ्याला बॅलन्स करता आलं पाहिजे, तोल सांभाळता आला पाहिजे आणि गाडी व्यवस्थित चालवता आली पाहिजे, तसेच गाडी व्यवस्थित वळवता आली पाहिजे. परंतु गाडीवर जास्त जण बसल्यामुळे त्याला गाडी व्यवस्थितपणे वळविता येत नाही, गाडीचा तोल सांभाळता येत नाही, गाडी बॅलन्स करता येत नाही. कारण जास्त जण बसल्यामुळे वजन वाढतं, एक तर गाडीचं वजन, म्हणून या सर्व जणांचं वजन वाढतं, म्हणून वजन हद्दीच्या बाहेर जातं, म्हणून आपला तोल जातो, समतोल बिघडतो, संतुलन बिघडतं आणि यामुळे फार मोठा अपघात होतो आणि आपला जीव धोक्यात जातो. म्हणून सतर्कता ठेवा, सावधानता ठेवा, शहाणपण ठेवा, समजदारपण ठेवा. गाडीवर जास्त जण बसू नका. जेवढे गाडीवर बसवता येतात, जेवढे गाडीवर बसवणे योग्य आहे तेवढेच बसवा, जेणेकरून तुम्हाला गाडीचा तोल सांभाळता येईल, गाडीचा बॅलन्स करता येईल आणि गाडी व्यवस्थित चालवता येईल, व्यवस्थित वळवता येईल. समोरून वाहन जरी आलं तर व्यवस्थित थांबवता येईल.
म्हणून गाडीवर जास्त जण बसू नये, कारण गाडीवर जास्त जण बसल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात अपघात होतो, घडतो आणि आपलं जीवन धोक्यात येतं. म्हणून गाडीवर कमी जणांना बसावे, जास्त जण बसू नये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.